नमस्कार दारा सुर आपल्याला कळालं असेल की काल एक शासनानं स्थगित ऑर्डर दिलेली आहे आपल्या शेचाळीस कोटीच्या कामाला त्याच्या माग याच्या बोलवता धनी कोणा निश्चितच आपल्याला माहीत असेल समजलंच असेल गेल्या चार पाच दिवसापूर्वी खासदार आमदारांनी एक प्रेस घेऊन लवकरच टी लावतो असं वाच्यता केली होती या शहराचं विकास होऊ नये असं यांना वाटतं का असा मनात प्रश्न निर्माण होतो गेल्या कित्येक वर्षापासून खासदार साहेब हे खासदार आहेत दहा वर्ष खासदार आमदार दहा वर्ष त्यांचा भाऊ नगराध्यक्ष लोकनियुक्त नगरपालिकांच्या ताब्यात असताना देखील ह्या शहरासाठी विशेष असं हे काहीही करू शकले नाही हे दुर्भाग्य आपल्या शहराचं आहे या व्यतिरिक्त तुळजापूरचे आमदार तुळजापूरच्या आमदाराला इथल्या लोकांनी इथल्या लोकांचे जीव चालले श्वसनाचे विकार व्हायले फुफुसाचे विकार व्हायले त्यासाठी धाराशिवच्या नागरिकांनी व्यापाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी साकडं घातलं तुळजापूरच्या आमदारांनी तुळजापूरचे आमदार राणाजी दिसेपाटील साहेबांनी शासन दरबारी पाठपुरावा करून एक तब्बल एकशे चाळीस कोटी रुपये आपल्या शहरासाठी मिळवून आणले आणि हे मिळवलेले काम थांबवण्यासाठी ही आमदार खासदाराची पिल्लावर ते कसं आहे हे तुम्ही आता जाणवता घेत नाही सत्य झालं दादा बोलल्याप्र झारीतले शुक्राचार्य उघड पडायला जाऊ आहेत त्या झारीतल्या शुक्राचार्यातले शुक्राचार्याला धाराशिवकरची जनता निश्चित हे पालकमंत्र्यांना दिशाभूल करत आहेत मंत्र्यांची पालकमंत्र्यांची दिशाभूल करून त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावत आहेत आणि हे आम्ही तुमच्या पक्षात येतो असं बोलून हे काम थांबवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत धाराशिवकरची जनता सुज्ञ आहे समजदार आहे येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये यांना निश्चितच धारा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि या व्यतिरिक्त धारा शिकूकरांना आश्वासित करतो लवकरात लवकर राणाजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम विकास काम होऊनच दाखवणार एवढंही देखील या ठिकाणी शहराध्यक्ष भाजप या नेत्यानं आपला विश्वास आश्वासित करतो धन्यवाद